नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. भाजपा जिल्हाध्यक्षाची निवडणुकीसंदर्भात भाजपा प्रदेश निरीक्षक म्हणून पालकमंत्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांनी जिल्हाध्यक्ष निवडीसाठी जाणून घेतली पदाधिकाऱ्यांची मते. लवकरच होणार जिल्हाध्यक्ष पदाची निवड. भाजपा जिल्हाध्यक्षाची निवडणूक होत आहे. या संदर्भात भाजपा प्रदेश निरीक्षक म्हणून पालकमंत्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर व चिखलीचे माजी नगराध्यक्ष विजय कोठारी यांनी अकोला ग्रामीण, अकोला महानगरातील पंचेचाळीस ठरवलेल्या पदाधिकाऱ्यांची मते, त्यामध्ये लोकप्रतिनिधी, माजी नगराध्यक्ष, माजी महापौर, माजी आमदार तसेच विविध आघाड्याचे पदाधिकारी यांची मते जाणून घेतली व त्यांचा अहवाल प्रदेशाकडे येत्या दोन दिवसात सादर करण्यात येणार आहे. भाजपा प्रदेश सरचिटणीस आमदार रणधीर सावरकर, खासदार अनुप धोत्रे, आमदार प्रकाश भारसाकळे, आमदार हरीश पिंपळे, आमदार वसंत खंडेलवाल, किशोर पाटील, जयंत मसने, विजय अग्रवाल, अमित कावरे, माधव मानकर, संजय गोटफोडेसह तेवीस निवडणूक अधिकाऱ्यांच्या नेतृत्वात निवडणुका संपन्न झाल्या. जिल्हाध्यक्षाची निवड आवश्यक असून या संदर्भात अकोला महानगरातील एकोणवीस तसेच ग्रामीण भागातील सव्वीस पदाधिकाऱ्यांची मते विजय कोठारी व पालकमंत्री आकाश फुंडकर यांनी जाणून घेतली. बंद द्वारामध्ये त्यांनी वेगवेगळ्या पदाधिकाऱ्यांची मते त्यांच्याकडून तीन नावे घेतली. त्याचा अहवाल येत्या दोन दिवसात सादर करण्यात येणार आहे. पालकमंत्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांनी करून प्रदेशाध्यक्ष महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे व कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण, आमदार रणधीर सावरकर यांच्या मार्गदर्शनात संघटनात्मक निवडणुका विदर्भात होत असून या संदर्भात सगळ्यांकडे वेगवेगळ्या जिल्ह्याची जबाबदारी देण्यात आली. विजय अग्रवाल यांच्याकडे बुलढाणा तर आमदार रणधीर सावरकर यांच्याकडे खामगाव, वाशिम व मंगरुळपीर जबाबदारी देण्यात आली आहे.
वर्षी थोडासा त्यामध्ये आपल्या पक्षाने चेंज केलेला आहे. म्हणजे पहिले आपल्या याला वय मर्यादा नव्हती, त्यामुळे जिल्हाध्यक्षांसाठी वयोमर्यादा म्हणजे असं कंपल्शन नाही आहे, पण त्यांनी सांगितलं की पंचेचाळीस ते साठच्या मधातला आपला जिल्हाध्यक्ष असावा, त्यामध्ये दोन वेळेस सक्रिय सदस्य असावा गेले दोन टर्म आणि त्यांच्यावर कोणत्याही प्रकारचा डाग नसावा, त्यांनी चांगलं काम केलेलं असावं, पक्षाच्या जबाबदाऱ्या पार पडलेला असावा.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.